Audio Jungle. Audio Jungle.
ज्येष्ठ नागरिक व आदिवासी बांधवांना उबदार ब्लँकेटचे वाटप. भारतीबेन रमणिकलाल शाह चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या वतीने ठिकठिकाणी ज्येष्ठ नागरिक व आदिवासी बांधवांना उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. डोंगरावर राहणाऱ्या आदिवासी बांधवांना गारव्याची झळ लागत असताना थंडीचा त्रास जाणवतोय. थंडीने त्यांचे आरोग्य बिघडू नये, थंडीपासून त्यांचे संरक्षण व्हावे म्हणून उबदार ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी मोहपाडा, कोटवालवाडी, गोरेवाडी, धामसेवाडी, विठ्ठलवाडी, भोमलवाडी, चिंचवाडी, खांडस, नांदगाव आदी परिसरातील ज्येष्ठ नागरिक व आदिवासी बांधवांना भारतीबेन रमणिकलाल शाह चॅरिटेबल ट्रस्टच्या ट्रस्टी शैलेश शाह, रांजन शाह, धवल सावळा यांच्या वतीने वाटप करण्यात आले. यावेळी राकेश चव्हाण, बाळू खाडे, प्रेम आयंगर आदी उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक व आदिवासी बांधवांना ऐन थंडीच्या दिवसात उबदार ब्लँकेट मिळाल्याने त्यांनी भारतीबेन रमणीलाल शाह चॅरिटेबल ट्रस्टचे आभार मानले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.